आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतील आदर्शनगर रामवाडी येथील श्रद्धा पार्क नावाच्या इमारतीत वयोवृद्ध महिला श्रीमती नंदिनी नायर राहतात. 11 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास अज्ञात दोन इसम आले. प्रथम पत्ता विचारत पाणी पिण्याच्या बहाण्याने ते घरात घुसून त्यांनी गळ्यातील सोन्याची पोत ओरबाडून तिथून फरार झाले. हा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला होता. याबाबत वयोवृद्ध महिला यांनी पंचवटी पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला. सदरचा तपास नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 चे पोलीस अंमलदार करीत असताना पोलीस हवालदार विशाल काटे व नाझीम खान पठाण यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून या गुन्ह्यातील आरोपी हे उपनगर जेल रोड भागात ॲक्सेस मोपेड MH 15 DG 2471 वरून येणार असल्याची माहिती मिळाली असता सदर ठिकाणी पाडेकर गॅसजवळ सापळा रचत प्रथमेश नितीन उशीर वय 22 तसेच जोएफ डॅनियल मस्के वय 19 या दोघांना शिताफीने ताब्यात घेत त्यांची विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. तसेच त्यांच्या ताब्यातून मोपेड व सोन्याची लगड असा 1,90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, प्रदीप मजदे, प्रशांत मरकड, महेश साळुंके, रमेश कोळी, नाझीम खान पठाण, विशाल काठे, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेसी, उत्तम पवार, आप्पा पानवळ, राम बर्डे, नितीन जगताप, विलास चारोस्कर, अमोल कोष्टी, मुख्तार शेख, राम बर्डे, अनुजा येवले, सुखराम पवार, समाधान पवार आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.